बिबट्याच्या हल्ल्यात उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये अनेक लहान मुले आणि आबालवृद्धांचा बळी जात असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणावर संताप व्यक्त केला जात आहे. या निमित्ताने शरद पवार गटाचे जिल्हाप्रमुख देवदत्त निकम तसेच शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुरेश भोर यांच्या नेतृत्वाखाली मंचर येथे पुणे नाशिक महामार्ग अडवून ठय्या आंदोलन करण्यात आले.
निर्णय असा झाला की आजपर्यंत ज्या मिटिंगा होतात लोकप्रतिनिधींच्या, सगळे सांगतात की कलेक्टरकडे मिटिंग झाली, मुंबईला मिटिंग झाली, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती, आपली माळीतली दुर्घटना झाली, सगळे अधिकारी पदाधिकारी मंत्री वगैरे असतील त्या त्या खात्याचे ते आले, त्यांनी स्पॉटवर पाहणी केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला.
यावेळी देवदत्त निकम यांनी आंदोलनकर्त्यांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की.
म्हणून भागुबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथं एक तंबू त्या ठिकाणी ठोकला आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की निर्णय घेणारे कोण आहेत, ते म्हटले मीटिंग कलेक्टर झाली, कलेक्टर म्हणले एवढे पिंजरे तो वनमंत्री सांगितलं. मग निर्णय त्या ठिकाणी असा झाला की जोपर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री इथं येत नाही तोपर्यंत तो मृतदेह हलवायचा नाही, पीएम करायचा नाही, बरोबर. आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि साडेतीन वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर जिल्हा एस पी संदीप गिल साहेब सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये इथं जिल्हाधिकारी येतील जामोदमध्ये, पिंपरखेडमध्ये, ते मीटिंग घेतील आणि त्यानंतर तुमच्या ज्या भावना त्या समजून घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. बारा तारखेची घटना झाल्यानंतर सोळा तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः येतो, पाहणी आपण करू. म्हणलं ठीक आहे, आम्ही लोकांना देखील सांगितलं. त्याच्यानंतर बावीसच्या नंतर कुणीही अधिकारी आले नाही म्हणून सत्तावीस तारखेला मी स्वतः मंत्रालयात गेलो. त्यानंतर सरपंच शंकरराव पिंगळे गेले, वनमंत्र्यांना पत्र मी स्वतः जाऊन दिलं, सावंत साहेब असतील, पांडे मॅडम असतील त्यांना देखील त्या ठिकाणी दिलं. एक कॉपी पवार साहेबांना दिली, त्यांनी सांगितलं की मला एक मुख्यमंत्र्याच्या नावाने पत्र द्या आणि ते पत्र देखील त्यांच्याकडे दिलं. फाईल कुठे पत्राची, गणेश नाईक साहेबांची पोस्ट घ्यायची आणि मग आणि मुख्यमंत्र्यांची घ्या. आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सीएम साहेबांना मीटिंग घ्यायला लावतो. आमचं म्हणणंच एवढं आहे का सत्तेमध्ये आहात, मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री त्यांना वेळ देतात, आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार हा आमचा सवाल आहे.
हे पत्र आहे वनमंत्र्याला स्वतः मी जाऊन सत्तावीस तारखेला दिलं. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंचदळाला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता माग हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला आणि म्हणून हे आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. ढोले साहेब इथं डीवायएसपी आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी साडेसहा वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि अकरा वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते. बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती, साहेब अकरा वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, हे आपण जाणून घ्या. आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे, कोण कुठल्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौण आहे, पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. याचं कारण असं आहे की परवाच्या त्या दिवशी मेळावा झाला, त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषणात सांगितलं, या आंदोलनाच्या कुठे जोडलं, रोष लोकांचा का वाढतोय, आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या परवाच्या दिवशी, तो लावतो तुम्हाला. आणि मग आमचं जर चुकीचं असेल तर आम्ही जाहीर माफी या ठिकाणी मागू, पण त्यांचं जे वक्तव्य ते जर तुम्हाला सगळ्यांना जर पटलं तर त्याचा जाहीर आपण निषेध करू. मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो.
सगळेजण कामाला लागा, सगळ्यांच्या पर्यंत जा, आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार जो आहे ना, आता काही काही लोक काय आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर, पण काही प्रश्न असला की नाही आंदोलन आंदोलन आंदोलन, अरे आंदोलन करून कोण काय ते बिबट्या कमी होतो का? पण लोकांची दिशाभूल करायची, जसं काय दिलीप वळसे पाटलांनी सगळे बिबटे आणून सोडले दादा.
नाही तर तुमच्यातलं कोणीतरी बिबटे आणून सोडलेत. आणि ही जी दिशाभूल आहे ना, ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसली की नुकसान पक्षाचं होतं, आपलं होतं. ते होणार नाही याची काळजी घ्या. आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अरे शासन आपलं शासन आहे, ते निर्णय घेत घेत आलंय, घेत राहणार. तुम्ही काळजी करू नका.
आमदार म्हणत असतील आम्ही सत्तेमध्ये आहोत, तुम्हाला जर बिबट्याचा प्रश्न निकाली काढायचा होता तर तुम्ही आजपर्यंत तो का निकाली काढला नाही? तुम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढण्यामध्ये सक्षम ठरले नाहीत, म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे. म्हणून तुमच्या होत नाही म्हणून हे आम्ही करून दाखवू. आजपर्यंत जे जे रस्त्यावरती उतरले, महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जावचा नारा पुकारला. ज्याला राग येत असेल त्याने चुपचाप त्या ठिकाणी जायचं, अजिबात नाही. कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथले स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला.
खेड जुन्नर आंबेगाव आणि शिरूर तालुक्याच्या वाडी वस्ती गावांमध्ये शेकडो बिबटे संचार करत फिरत आहेत. त्यामध्ये अनेक बिबटे हे नरभक्षक झाल्याचं बोललं जातं. त्यामुळे या भागात सुमारे पंचावन्न लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहे, तर वीस हजाराच्या वर पाळीव प्राण्यांनी आपला प्राण गमावला आहे. आता बिबट्यांची संख्या एवढी वाढली आहे की चार चार पाच पाच बिबटे एकत्रितपणे सावजाच्या शोधात फिरत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणावर भीती निर्माण झालेली आहे.